अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro पंढरपूर या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सध्याच्या काळामध्ये बघत आहात की रासायनिक खते मोठ्या प्रमाणात वापरून आपली जमीन ही अशी टणक झालेली आहे, घट्ट झालेली आहे. जमिनीमध्ये भुसभुशीतपणा कसलाही आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे काय होतं की आपली जमीन रट्ट झाल्यामुळे झाडांची वाढ व्यवस्थित होत नाही, पिकांची मुळे व्यवस्थित जमिनीमध्ये वाढत नाही. त्यासाठी Navkranti Agro पंढरपूर आपल्यासाठी एक गोल्ड नॅनोजान हे प्रोडक्ट घेऊन आलेलं आहे. पूर्णपणे शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. यामुळे आपल्याला जमीन भुसभुशीत होण्यास मदत होते. तर आपण जाणूया ह्याचे फायदे. जमीन शंभर टक्के भुसभुशीत करण्याचं काम हे गोल्डन नॅनोजान करते. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढल्यानंतर पिकांना कमी प्रमाणात पाणी द्यावे लागते. त्याचबरोबर जमिनीतील जे सेंद्रिय गुणधर्म आहेत ते वाढवण्याचे काम सुद्धा हे गोल्डन नॅनोजान करते. त्याचबरोबर जमिनीतील पिकांना च्या वाढीसाठी आवश्यक असणारी मुळी, पांढरी मुळी ही अतिशय उत्कृष्टरित्या वाढवण्याचं काम हे गोल्डन नॅनोजान करते. त्यामुळे जमिनीतील शंभर टक्के जे खत आहे, उपलब्ध असलेले घटक, आपण टाकलेले खते ते शंभर टक्के अपटेक करण्याची प्रक्रिया गती वाढवते. त्यामुळे जे अन्नद्रव्य जमिनीत पडून आहेत परंतु पिकांना ते उपलब्ध होत नाहीत, पिकांना ते घेण्यायोग्य अवस्थेत नाहीत, ते सुद्धा अन्नद्रव्य हे गोल्डन नॅनोजान पिकांसाठी उपलब्ध करून देते. त्याचबरोबर ह्याचे वापरण्याचे प्रमाण आहे शंभर ग्रॅम हे चारशे लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याचे लिक्विड स्वरूपात आपण ड्रिपद्वारे तेच सोडू शकतो. यामुळे आपली जमीन भरपूर प्रमाणात भुसभुशीतपणा येतो. तसेच जी कडक जमीन आलेली आहे, घट्ट जमीन, जे पोपडे धरते अशी जमीन, ही सुद्धा पूर्णपणे अगदी पोकळ जमीन होऊन जाते, एकदम भुसभुशीत जमीन होऊन जाते. त्यामुळे जमिनीतील हवा योग्य प्रमाणात खेळली जाते, त्यामुळे मुळ्यांची वाढ ही व्यवस्थित होते. आता याचबरोबर आपण याचा डेमो बघूया. गोल्डन नॅनोजान हे नक्की कसे काम करते व ते कसे वापरावे वापरावे. आता आपण या ठिकाणी बघत आहात की आपण डेमोसाठी एक पाऊच आणि पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण काय करणार आहे, हे गोल्डन नॅनोजान हे जे आपण जे बघत आहात गोल्ड नॅनोजान हे आपण यामध्ये मिसळणार आहे. हे अतिशय चिकट पदार्थ आहे तो आपण बघूया. आपण हे थोड्या प्रमाणात गोल्डन अनुजान घेतलेलं आहे आणि आपण हे सध्या पाण्यामध्ये टाकत आहे. आता हे काय करायचं, पाण्यामध्ये टाकल्यानंतर चांगल्या प्रमाणात असे ढवळून घ्यायचं आहे. ह्याला भरपूर प्रमाणात हलवायचं आहे. असे चांगल्या प्रमाणात ढवळून घेतल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे. हे गोल्डन नॅनोजान आपण शंभर ग्रॅम कमीत कमी चारशे लिटर पाण्यामध्ये मिसळावे लागते. कमीत कमी चारशे लिटर पाणी, कारण काही अतिशय चिकट प्रमाणात तयार होते, त्यामुळे ड्रिपद्वारे कमी पाण्यामधून हे जात नाहीये. त्यामुळे आणि ह्याचा रिझल्ट शेतकरी मित्रांनो एवढा जबरदस्त रिझल्ट आहे की हे औषध सोडल्यानंतर तुम्ही दोन ते चार दिवसानंतर बघू शकता की आपले जे बोट आहे टणक जमिनीमध्ये पूर्णपणे बोट सहजरित्या जमिनीमध्ये गेले जाते. एवढे पोकळ जमीन हे औषध करत आहे. त्यामुळे आता हे आपण बघू शकता ह्याला चिकटपणा यायला लागलेला आहे. दोन मिनिटच आपण असं ठेवूया, त्यानंतर बघूया. तर दोन मिनिटानंतर आपण बघत आहात की हे पूर्णपणे द्रावण घट्ट झालेलं आहे, चिकट पूर्णपणे. यासाठी हे कमीत कमी शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये सोडावं लागते. हे चिकटपणामुळे जमिनीचे पाणी धरून ठेवण्याची क्षमताही उत्तमरित्या वाढते. तसेच पांढरी मुळी उत्कृष्टरित्या वाढते, पीक एकदम जोमदारपणे वाढीस लागते. अधिक माहितीसाठी तुम्ही Navkranti Agro पंढरपूर यांच्याशी संपर्क करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.